नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत सुरमई फ्राय कसा बनवायचा तो. तर इथे सुरमई घेतलेली आहे आणि ती स्वच्छ असं धुवून घेतलेली आहे. आता याला आपण लिंबू रस लावलेला आहे. याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायचे दोन चमचे, चवीनुसार मीठ आणि एक चमचा अशी हळद लावलेली आहे. आता घालणार आहोत आपण लाल चटणी. ही प्लेन लाल चटणी आहे, थोडासा तिखटपणा येण्यासाठी घातलेली आहे. आणि ही घातलेला आहे मालवणी मसाला, म्हणजे मच्छी मसाला आहे हा. तर एक चमचा घातलेला आहे, हा तिखटाला थोडा कमीच असतो. तर हे आता सर्व चोळून घ्यायचे. सुरमईला असं चोळून घेतल्यावर हे दहा मिनिट असंच ठेवून देणार आहे. आता याला आपण वरतून कोटिंग करण्यासाठी तांदळाचं पीठ दोन चमचे, रवा दोन चमचे असं घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि मीठ घातलेलं आहे. हे बघा, दहा मिनिट सुरमई ठेवलेली आहे. आता हे आपण तांदळाच्या पिठामध्ये असं एक एक करून आता ही एक एक सुरमई अशी तांदळाच्या पिठामध्ये आपण असं बुडवून घेतलेली आहे. आणि पॅनमध्ये एक छोटे दोन पळी तेल घालून त्याच्यामध्ये आता आपण हे शालो फ्राय करायला ठेवलेले आहेत. तर एक एक असा पीस घालून आपण हे आता शालो फ्राय करून घेणार आहोत. तर गॅस वा एकदम मीडियम ठेवायचा आहे. हे बघा, आता आपण सगळे पीस असे घालून घेतलेले आहेत आणि हेच तेल आपण थोडंसं पळीनं असं ह्या फिशला वरून लावायचं आहे. तर आता हे आपण पलटून घेणार आहोत. हे बघा, छान कुरकुरीत अशी मच्छी तयार झालेली आहे. तर हे बघा, दिसायलाच अगदी कुरकुरीत अशी दिसायला झालेली आहे. हे बघा, पूर्ण आपण हे पलटी करून घेतलेली आहे. आता दुसऱ्या साईडनंही छान अशी कुरकुरीत होऊ द्यायची आणि मग आपण काढून घेणार आहोत. हे बघा, मस्त सुरमई अशी कुरकुरीत झालेली आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. तर हे आता आपण टिश्यू पेपरवर काढून घेणार आहोत, म्हणजे एक्स्ट्रा तेल असेल तेही टिश्यू पेपरला लागेल. तर तुम्हीही नक्की करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.